नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh MPSC Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण लुसेंटची सिरीज सुरू करत असताना तसेच आजपर्यंतचे जे लेक्चर आपण पाहिलेले आहेत या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपण बऱ्याचशा प्रमुख बाबी पाहिलेल्या आहेत ज्या की परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला महत्त्वाच्या असतात आणि त्या आपण घेतलेल्या आहेत. आता तीच सिरीज आपण पुढे देखील चालू ठेवणार आहोत आणि आपली राज्यसेवेची परीक्षा पुढे गेल्यामुळे अजूनच त्याच्यामध्ये आपल्याला एक रिव्हिजन म्हणून एक याचा प्रयत्न आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर तो आहे मित्रांनो, आपण या अगोदर पाहिलं होतं की राज्याच्या स्थापना दिवस, राज्य, भारताचे प्रमुख संशोधन केंद्र, त्यानंतर लोकप्रिय नावं पाहिले, त्यानंतर आपण पाहिले त्यांचे समाधीस्थळे पाहिलेत, विविध ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांच्या समाधीस्थळ पाहिलेले आहेत, त्यानंतर प्रमुख राज्याचे तसेच व्यक्तींच्या संबंधित स्थान पाहिलेलं आहे, त्यानंतर प्रमुख पुरस्कार हे देखील आपण पाहिलेले आहे, त्यानंतर आपण पाहिले ऑस्कर पुरस्कार आणि त्यानंतर पाहिले आपण राष्ट्रीय पुरस्कार पाहिले, मॅनबुकर पुरस्कार पाहिला आहे. अशा विविध महत्त्वाच्या गोष्टीवर आपण यावेळी चर्चा केलेली आहे. तर ही सिरीज आपण पुढे ठेवून चालत असताना अशाच एक महत्त्वाचा टॉपिक आहे जो की आपल्याला परीक्षेला मार्क देऊन जाणार आहे. तो कोणता आहे आपल्याला माहिती आहे, परीक्षेमध्ये जोड्या लावामध्ये हा प्रश्न विचारला जाणार, तर त्यामुळे आपण लक्ष देऊन मित्रांनो हे पाठ करून घ्यावं किंवा आपण नोट्स देखील काढण्यात याव्यात. तर आजचा प्रमुख मुद्दा आहे प्रमुख लेखक आणि त्यांची पुस्तके. आता हे कोण आहेत तर आपण भारतीय, त्यामध्ये भारतीय आणि विदेशी असे दोन्ही पण आपण पाहणार आहोत. असे की जागतिक लेवलला ही पुस्तकांची खूप चर्चा झालेली आहे, असे पुस्तक आपण पाहणार आहोत. तर आता प्रथम पाहूयात आपण प्रमुख भारतीय लेखक आणि त्यांची पुस्तके. तर पहिला आहे प्रवरसेन दुसरा, प्रवरसेन दुसरा, तर ते सेतुबंधू मराठी प्राकृत काव्य आहे, हे लिखाण केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर विष्णू शर्मा आहेत, ते पंचतंत्र लिहिलेत. रसखान म्हणून आहेत, त्यांनी प्रेमवाटिका हे पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी. शूद्रक म्हणून आहे मृच्छकटिकम म्हणजेच मिट्टी मातीचे खेळणे असेच म्हणतात, ते पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. तसेच त्यानंतर वात्स्यायन लिहिलेलं आहे कामसूत्र यांनी. त्यानंतर वात्स्यायन यांनी लिहिले कामसूत्र. जीमूतवाहन यांनी लिहिलेलं आहे दायभाय. त्यानंतर क्लिपनी आहे, क्लिनी आहे, नेपुरल हिस्ट्री हे पुस्तक आहे. त्यानंतर दंडी लिहिले आहे दशकुमार चरित, अवंती सुंदरी हे दोन पुस्तकं. त्यानंतर अश्वघोष यांनी बुद्धचरितम लिहिलं. त्यानंतर बाणभट्ट यांनी कादंबरी लिहिली.
नयचंद्र सुरी यांनी हमीर महाकाव्य हे लिखाण केलेले आहे. त्यानंतर अमरसिंग यांनी अमरकोश हे लिहिलेलं आहे. फिरदौसी यांनी शहानामा हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर सुरदास यांनी साहित्य लहरी तसेच सुरसागर हे पुस्तक लिहिलेले आहे. त्यानंतर गुलबदन बेगम यांनी हुमायूनामा हे लिहिलेलं आहे. हुमायूनामा कोणी लिहिला तर गुलबदन बेगम यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर सुरदास साहित्य लहरी आणि सूरसागर हे दोन पुस्तके सुरदास यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर गुलबदन बेगम यांनी काय लिहिलेलं आहे? हुमायूनामा लिहिलेला आहे. तर त्यानंतर भारवी हे यांनी काय लिहिलेलं आहे? किरातार्जुन हे लिहिलेलं आहे. त्यानंतर विज्ञानेश्वर यांनी मिताक्षरा लिहिलेला आहे. त्यानंतर कल्हण म्हणून लेखक आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे रजत रंगिनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर चाणक्य यांनी काय लिहिलेलं आहे? अर्थशास्त्र. कालिदास यांनी काय लिहिलेलं आहे? कुमार संभवम, रघुवंशम, अभिज्ञान शाकुंतलम, मेघदूत हे कालिदासांचे पुस्तके आहेत मित्रांनो. त्यानंतर जयदेव यांनी गीत गोविंद लिहिलेलं आहे. त्यानंतर भवभूती यांनी मालती माधव आणि उत्तर रामचरित हे यांनी लिहिलेलं आहे, भवभूती यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर वाक्पती यांनी गोड वाहू हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर भास म्हणजेच नाटककार हे लेखक आहेत, तर त्यांनी लिहिलेलं आहे स्वप्नवास दत्ता, मध्यम योग, पंचरात्र, चरुदत्त, तसेच प्रतिमा नाटक, दूतवाक्य, दूत घटोत्कच, कर्णभार, उरुभंग, अविराम, बालचरित, अभिषेक, प्रतिज्ञा योगधारायण असे महत्वाचे पुस्तक मित्रांनो जुने आहेत आणि अवघड आहेत. त्याच्यामुळे आपणास जोड्या लावामध्ये ज्यावेळी विचारले जाईल त्यावेळी कन्फ्युजन न होता हे आपण पाठ करून ठेवलं पाहिजे आणि आपण त्याचे पाठांतर केलं पाहिजे. आता पुढे पाहूयात आपण असेच आपल्या महत्वाच्या देशातील लेखक आहेत. तर नीरज चंद्र चौधरी यांनी Hinduism, Passage to England, Autobiography of an Unknown Indian, Culture in the Vanity Van हे नीरज चंद्र चौधरी यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर, Chitragandha, Gitanjali, Visarjan, Gardener, Hungry Stones, Gora, Chandalika, Crescent Moon, The Court Dancer, Post Office, King of Dark Chamber, तीन एकांकी नाटक हे रवींद्रनाथ टागोर यांची पुस्तके आहेत. त्यानंतर मैथिली शरण गुप्त त्यांनी लिहिलेलं आहे भारत भारती. त्यानंतर अमृता प्रीतम यांनी लिहिलेलं आहे डेथ ऑफ ए सिटी, कागज ते कॅनव्हास तसेच 49 डेज हे पुस्तक अमृता प्रीतम यांचे आहेत. Death of a City, कागज ते कॅनव्हास आणि 49 डेज ही तीन पुस्तकं अमृता प्रीतम. त्यानंतर खुशवंत सिंग यांनी लिहिलेले आहे Indira Gandhi Returns, The Company of Womens, Delhi, Truth, Love and Little Malice. त्यानंतर Train to Pakistan, Burial at Sea हे पुस्तक खुशवंत सिंग यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर आता सध्या आपल्या प्रचलित असणारं आणि सोशल मीडियाला देखील आता एक नवीन नाटक येत आहे, ते म्हणजे विजय तेंडुलकरांचे सखाराम बाइंडर हे आता व्हायरल होत आहे. तर ते लक्षात ठेवा की ते विजय तेंडुलकर यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर वेदव्यास यांनी भगवद्गीता आणि महाभारत हे लिहिलेलं आहे. वेदव्यास लक्षात ठेवा, वेदव्यास यांनी महाभारत आणि भगवद्गीता हे दोन लिहिलेले आहेत. इंदिरा गांधी यांनी लिहिलेलं आहे इंटरनल इंडिया माय ट्रूथ हे पुस्तक दोन इंदिरा गांधींचे आहेत. त्यानंतर जयशंकर प्रसाद कामे यांनी असुलहर हे पुस्तक लिहिलेले आहेत. अरविंद घोष यांनी लाईफ डिवाइन आणि Essays on Gita, Essays of Gita हे पुस्तक दोन लिहिलेले आहेत अरविंद घोष यांनी. त्यानंतर सूर्यकांत त्रिपाठी यांनी अनामिका परिमल हे पुस्तक लिहिलेलं आहे. सूर्यकांत त्रिपाठी त्यांनाच काय म्हणतात, निराला असं म्हणतात, तर त्यांनी लिहिले अनामिका परिमल. त्यानंतर महादेवी वर्मा, तर त्यांनी लिहिले Yama. Nayantara Sahgal The Voice of Freedom, Nayantara Sahgal The Voice of Freedom. त्यानंतर BS Naipaul यांनी लिहिले, BS Naipaul यांनी लिहिले एरिया ऑफ डार्कनेस. त्यानंतर सोमदेव सुरी यांनी लिहिले नीतिवाक्यमृत. सोमदेवाने काय लिहिले, सोमदेव सुरी यांनी नीतिवाक्यामृत हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर विशाखा दत्त यांनी लिहिलेलं आहे मुद्रा राक्षस तसेच देवीचंद्र गुप्तम हे दोन पुस्तकं. पाणिनी यांनी लिहिलेलं आहे अष्टाध्यायी. लक्षात ठेवा, पाणिनी यांनी काय लिहिले, अष्टाध्यायी. त्यानंतर डॉक्टर S Radhakrishnan यांनी लिहिले इंडियन फिलॉसॉफी तसेच हिंदू व्ह्यू ऑफ लाईफ हे दोन पुस्तकं डॉक्टर S Radhakrishnan यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर मलिक जयसी यांनी लिहिलेलं आहे पद्मावत. त्यानंतर अबुल फजल यांनी लिहिलेलं आहे आईने अकबरी तसेच अकबरनामा. आईने अकबरी आणि अकबरनामा कोणी लिहिला म्हणलं तर अबुल फजल हे आपण उत्तर लिहायचं. त्यानंतर कबीरदास यांनी लिहिले बीजक, रमायणी तसेच सबद. हे लक्षात ठेवा, कबीरदास यांनी बीजक, रमायणी, सबद हे तीन पुस्तकं कबीरदासांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर अलबरुनी यांनी लिहिलेलं आहे किताबुल हिंद. अलबरुनीने किताबुल हिंद हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर मुल्कराज आनंद, मुल्कराज आनंदने काय लिहिलेलं आहे, Coolie, Confession of a Lover, Death of a Hero, The Big Hat. त्यानंतर सैमन समर्थ, त्यानंतर Two Leaves and a Bird, त्यानंतर The Bride's Book of Beauty हे मुल्कराज आनंद यांनी लिहिलेलं आहे, आनंद यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर कुलदीप नायर, कुलदीप नायरने लिहिलेलं आहे Judgement, Distant Neighbours, India the Critical Years, In the Jail, त्यानंतर India After Nehru, Beyond the Lines, म्हणजेच ही आत्मकथा आहे. बियॉन्ड the lines ही कुलदीप नायर यांची आत्मकथा आहे. तर अशा प्रकारे त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्यानंतर काजी नजरुल इस्लाम यांनी अग्निवीणा लिहिलेली आहे. काजी नजरुल इस्लाम यांनी अग्निवीणा. त्यानंतर शिवानंद यांनी डिवाइन लाईफ, शिवानंद यांनी डिवाइन लाईफ हे लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रेमचंद यांनी गोदान, गबन, कर्मभूमी, रंगभूमी ही पुस्तके प्रेमचंद यांनी लिहिलेली आहेत. त्यानंतर B S Kaul, Untold Story, Confrontation with Pakistan हे BM कौल यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर अज्ञेय, कितनी नावों में कितनी बार असं अज्ञेय यांनी लिहिलेलं आहे, कितनी नावों में कितनी बार. सरोजिनी नायडू, गोल्डन थ्रेशोल्ड, त्यानंतर ब्रोकन विंग्स हे दोन पुस्तकं सरोजिनी नायडूंनी लिहिलेलं आहे. यशपाल यांनी लिहिलेलं आहे दादा कॉम्रेड. लक्षात ठेवा, यशपाल यांनी दादा कॉम्रेड हे दोन पुस्तक लिहिलेलं आहे. सुमित्रा नंदन पंत यांनी पल्लव, चिदंबरा या दोन पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यानंतर राधासिंग दिनकर, रामधारी सिंग दिनकर यांनी कुरुक्षेत्र आणि उर्वशी हे दोन पुस्तके लिहिले आहेत रामधारी दिनकर यांनी. त्यानंतर R. K. Narayan यांनी The Dark Room, Malgudi Days, Guide, Mice, त्यानंतर The Vendor of Sweets, Painter of Science, Talisman, Waiting for Mahatma, The English Teacher हे R. K. Narayanan यांनी लिहिलेले पुस्तके आहेत. त्यानंतर मोरारजी देसाई यांनी नेचर क्युअर यांना हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर देवकीनंदन खत्री यांनी चंद्रकांता हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर शरदचंद्र चट्टोपाध्याय यांचं लिखाण आपण पाहणार आहोत. तर त्यांनी लिहिले देवदास आणि चरित्रहीन ही दोन पुस्तके. त्यानंतर आपण पाहूयात आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिखाण केलेलं आहे. आपल्या पूर्ण हयातीमध्ये त्यांनी लिखाणावर भरपूर भर दिलेला आहे हे आपणास माहिती आहे. तर ते देखील आपण पाहणार आहोत. तर बाबासाहेबांचे पुस्तक आहेत Annihilation of Caste, Waiting for a Visa ही आत्मकथा आहे बाबासाहेबांची. कोणती? Waiting for a visa. तर त्यानंतर Who Were the Shudras, Pakistan or the Partition of India, Thoughts on Pakistan, Riddles in Hinduism, The Pali Grammar, The Buddha and Karl Marx, India and Communism, The Evolution of Provincial Finances, The British India. त्याच्यावर त्यांनी PhD केलेली आहे. PhDचा thesis होता 1917 सालामध्ये. तर The Revolution of Provincial Finances in British India. त्यानंतर The Problem of Rupee, Its Origin and Its Solution, त्यानंतर State and Minorities, A People at Bay हे बाबासाहेबांचे पुस्तके होते. त्यानंतर विवेकानंद स्वामी यांनी Karmayog, Lectures from Colombo to Almora हे दोन पुस्तके लिहिलेली आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या देशातील महत्त्वाच्या व्यक्तींनी आणि महत्त्वाच्याच अशाच लेखकांनी पुस्तकं लिहिलेली आहेत, ते आपण आज पाहिलेले आहेत. आता ह्याच्यानंतर आपण पाहणार आहोत विदेशी लेखक कोण आहेत जे की प्रचलित होते आणि त्यांची पुस्तके आणि त्याच्यावर चर्चा जगभर झालेली आहे, अशा पुस्तकांची आपण नावं आता विदेशी लेखकांची पाहणार आहोत. तर पुढील लेक्चरमध्ये आपण नक्कीच आणि महत्त्वाचे असं असणारं विदेशी लेखक आणि पुस्तके पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपलं Aarambh MPSC Academy हे टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक तसेच यूट्यूब चॅनल आहे, त्याला आपण फॉलो करावं, सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना देखील यामध्ये सहभागी करून घ्यावं मित्रांनो. चला, धन्यवाद. पुढच्या लेक्चरमध्ये.